हा, नमस्कार मित्रांनो, अ, मनोज पाटील या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आम्ही अ, रामा महापुराण कथा ऐकण्यासाठी अ, धुळे जिल्ह्यामध्ये शिरपूर तालुक्यामध्ये जाण्यासाठी निघालो आहोत. आम्ही आता धरणगावहून चोपड्याला आलेलो आहोत. आता येथून आम्ही मोटरसायकल म्हणा किंवा बसने म्हणा, येथून आम्ही आता शिरपूरकडे रवाना होत आहोत. चला तर मग आता आपण तेथे जाऊ आणि पाहू, प्रत्यक्ष पाहू. आणि आम्ही आम्ही आता थोडासा या चोपड्यामध्ये हे बापू टी म्हणून एक चहा पिण्यासाठी एक प्रसिद्ध असं एक हॉटेल आहे आणि त्या ठिकाणी आम्ही चहा पिण्यासाठी जातो आहोत. थोडा चहा वगैरे घेतो आणि मग आता आम्ही चहा घेतो आहोत. अगदी ताजा फ्रेश असा हा चोपड्याच्या सुप्रसिद्ध बापू टी म्हणून येतो आहे. चला तर मग तुम्ही बी चहा प्या आणि मग पुढच्या प्रवासाला निघू. अगदी छान चहा हा चोपड्याच्या बापू टी म्हणून एक अगदी या परिसरामध्ये असा हा एक फेमस चहा आहे. तेथे बरीचशी चहाची वर्दळ चालू असते आणि अगदी व्यवस्थित त्या एकदम गोड वगैरे आणि गरमागरम चहा दिला जातो. अगदी फार फ्रेश चहा झालेला आहे. चहा आम्ही आता <clears throat> शिरपूर जाताना रस्त्यालगत हे आकाश गार्डन म्हणून हे या ठिकाणी एक फेमस हॉटेल आहे आणि आम्ही या ठिकाणी आता विश्रांती घेऊन रस्त्यालागत आम्हाला आमचे खास करून आमचे मित्रमंडळीचे गाव होते, खास करून ते ते आमचे जवळचे नातेवाईक देखील आहेत. एक आम्ही त्यांना भेट देणार होतो, परंतु काही तांत्रिक तांत्रिक अडचणीमुळे आम्ही तेथे काही येऊ शकलो नाही किंवा थांबू शकलो नाही. परंतु आता वेळ आलेली आहे. आबा किती वाजले? जवळजवळ आता पावणे सात झालेले आहेत रात्रीचे आणि आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघतो आहे. चल मग आबा, आबासाहेब चला आता पुढच्या प्रवासाला निघू. आता आम्ही अ, शिरपूरच्या जवळपास आलेलो आहे आणि रस्त्यावरच हे अ, मुकेश आर अ, पटेल स्कूल या ठिकाणी आम्ही एक अ, अ, थोडीशी एक मिनिटासाठी शूटिंग घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आम्ही येथे थोडासा दोन मिनिटं यासाठी आम्ही थांबलेलो आहे. आता लवकरच शिरपूरमध्ये प्रवेश होईल आणि तेथे तुम्हाला सांगूच मग. चला तर मग आता शिरपूरमध्ये जाऊ आणि तेथे पाहू आपण काय आहे. चला. नमस्कार दोस्तों, अब हम अ, शिरपुर के करीब आ गए हैं और ये इंदौर अ, या नासिक ये अ, बहुत बड़ा हाईवे है. यहाँ उड्डान पुल बना है. ये छत्रपति शिवाजी महाराज प्रवेश द्वार दहिवद, ये यहाँ दहिवद फाटा है और हम यहाँ तक पहुंचे हैं. अभी हम शिरपुर की तरफ प- पधार रहे हैं और देखिए ये रात का नज़ारा, अ, हम तो पहली बार देख रहे हैं, हम तो शिरपुर आए ही नहीं, अ, पर ये एक अ, अ, महापुराण एक एक कार्यक्रम है. ये सुनने के लिए बहुत अ, दिल में एक अ, ऐसा एक जोश था, अ, इसलिए हमें एक अ, फिर ऊपर वाले की भगवान की कृपा है, इसलिए हम यहाँ तक आ गए और अ, अभी देखते हैं आगे क्या क्या है. फिर अ, चलते हैं आगे, देखते हैं. चलो बेटा, माय सन मनोज पाटिल, हाँ चलो बेटा, चलो अब देखते हैं आगे क्या क्या नज़ारा है और अ, क्या क्या दिखाना है. ये हम बहुत प्यार से, बहुत एक मन में ऐसी एक उम्मीद है कि तो हम शिरपुर में जाने से पहले ये रास्ते पर एक अ, बड़ी सी होटल है, अ, अ, वेगा रोमा, ये ऐसे इस नाम के होटल है. देखिए यहाँ का नज़ारा तुम देख ही रहे होंगे और हम यहाँ तक पहुंचे. ये वो खानदेश की बड़ी एक ये खासियत खासियत है कि जो जो एक अच्छे अच्छे होटल, उनमें से अच्छा अच्छा खाना, ये डेकोरेशन एक लोगों को आकर्षित करता है. और तो ऐसी एक अ, शिरपुर से अ, जाने से पहले ये रास्ते पर एक होटल है. तो फिर चले हैं, चलता चले फिर अ, शिरपुर के अंदर. अभी शिरपुर में जाएंगे, फिर देखेंगे. तो कथा में तो जाना है, देखना ही है. चलो फिर. आता आम्ही हे हॉटेलजवळ उभा उभे आहोत. एक उड्डाणपूलचा रस्ता आहे. मोठ्या संख्येने वाहन दळणवळण चालू असते आणि आता येथून शिरपूर दोन किलोमीटर अंतरावर आहे. आता आम्ही शिरपूरमध्ये जातो आहे. चला तर मग आता चला मनोज पाटील, चला आता पाहू तिथे काय आहे त्याचे सविस्तर. आबा तो तोंड करतो हा ते वाहन आहे गैरा असं उभं राहणार. हा, तर आम्ही आता महात्मा ज्योतिबा फुले प्रवेशद्वार शिरपूर येथे येऊन पोहोचलेलो आहोत. आता आम्ही कथा या ठिकाणी जवळच आलेलो आहोत आणि आता लवकरच प्रवेश करतो आहोत आणि तेथे आम्ही जातो आहोत की दर्शन केव्हा होईल त्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. हॅलो हॅलो, आता आम्ही फायनली ज्या ठिकाणी शिवमहापुराण कथा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आम्ही आता जवळजवळ गेटपर्यंत म्हणजे दरवाजापर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत आणि आता मध्ये प्रवास प्रवेश करत आहोत आणि काय आहे त्याच्या त्या त्याच्या आढावा घेऊन ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो किंवा सांगण्याचा प्रयत्न करतो. हा, चला तर मनोज पाटील, आता मध्ये जाऊन प्रत्यक्ष पाहूया. चला. शिवभक्त की ज्यांना एवढी तळमळ होती की आपल्या शिरपूरमध्ये हे शिवमहापुराणचं कथाचं एक आयोजन व्हावं यासाठी त्यांनी जे प्रवी त्या ठिकाणी मध्ये प्रवेश करणार आहोत. येथून मेन गेट आहे आणि आता येथून मध्ये जाण्याचा मार्ग आहे.
मित्रमंडळींनो, तर आपण आलेलो आहोत आता आप- आपल्या शिरपूर या नगरीत. तुम्ही पाहू शकता श्री शिव महापुराण कथा आलेल्या सर्व शिव भक्तांचे सहर्ष स्वागत आहे. मेन गेट या ठिकाणी आपण पाहू शकतो. सुंदर असं वातावरण या ठिकाणी आपण अं, आनंदाचं वातावरण पाहू शकतो. हा रस्ता शिरपूरकडे जाण्याचा. चला तर मग आपण आपण कथेमध्ये जाऊया, म्हणजे जी मंडपाची जी व्यवस्था आहे ते आपण पाहूया. चला.